Hello guys, welcome back to my new vlog. तर गाईज, आज आहे आपला लाडका बाप्पा येणार आहे आज घरी. तर गाईज, इथे बघा, शौर्य रांगोळी काढली. शौर्य, तूच काढली आहे ना?
हा, मीच काढली.
चला गाईज, आता आपण वर जाऊ, वरती काय करतायत ते बघू. चला लवकर. इकडे मम्मीने रांगोळी काढली, इकडे दोन दिवे. आम्ही चाललोय अं, मोदक आणायला, एकवीस का अकरा ते तिकडे जाऊन बघू. चला गाईस, पाऊस पडलाय आज खूप. गाईज, आता आम्ही चाललोय आमच्या शाळेच्या इथे. इकडे एक नवीन आमच्या स्कूलची डेअरी उघडली आहे, तिकडून प्रसाद आणायला. इकडे बघा काही स्टॉल आहेत गणपतीचे. आमच्या इकडे खूप जोरात असतो गणपती. आता काही चाललोय आपण सह्याद्री डेअरी. चला आज जाऊन बघू.
काय अर्णव येतो आता मोदक घेऊन. अर्णव आलाय मोदक घेऊन गाय.
गाईज, ढोल पथक बोलत आहे. गाईज, आम्ही चाललोय
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल
मोरया. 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 मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया. अरे इकडे इकडे उडव ना.
थांबा. गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया. गणपती बाप्पाचं आता मुखदर्शन होणार आहे गाईच.
थांब थांब. टेन.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
चला, आता सगळं मांडून घ्या, पूजा बिजा व्यवस्थित.
अंदर
शमीपत्र, आघाडा, रुई, अर्जुनपत्र, डाळिंब, देवदारू, विष्णुक्रांत, कर्दळी इत्यादी झाडांची पाने जमवावीत.
हे बघा गाईज, यावेळेस आपण गणपतीला
यापैकी काही पत्री न मिळाल्यास
जास्वंदीचं फूल,
ते बॉक्स कुठे गेला इथला?
त्या ठिकाणी आपण दुर्वा वाहू शकतो.
हे बघा, आणि केवड्याचं पान बनवलंय चांदीचं.
विड्याची पाने पंचवीस, सुपारी पंधरा नग, काडेपेटी,
Sponsored by me.
कोण
गूळ खोबरं, सुटे पैसे पंचवीस रुपये,
Sponsored by me.
अर्णवने केवड्याचं पान स्पॉन्सर केले म्हणते गणपती बाप्पाला आपल्या.
एक, दोन, पाच यापैकी कोणत्याही प्रकारची नाणी चालतील.
गाईज
रांगोळी, एक एक प्रकारची पाच फळे व दोन नारळ.
हे बघा किती सुंदर फुल आहे.
नैवेद्यासाठी मोदक किंवा मिठाई.
आता आता प्रतिष्ठापना चालू आहे गाईज.
पंचामृत, पंचामृतामध्ये दूध, दही, तूप, मध व साखर हे पाच पदार्थ एकत्र केले तरी चालते.
हे बघा इकडं त्रिशूळ कसं दिसतंय आता, नंतर मग फायनल दाखवतो.
चौरंगावरती वस्त्र घालावे.
गाईज बाप्पाला बघा किती सुंदर हार घातलेला आहे.
रात्री तू कितीला घरी आला?
वस्त्रावरती एक मूठ तांदूळ घालावे.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया मंगल मूर्ती मोरया.
आवड असाल तांदळाचे स्वस्तिक करावे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ.
त्यावरती गणेश मूर्ती नीट.
मित्रांनो आता आपली प्रतिष्ठापना झालेली आणि हे बघा इकडं आपला गणपती बाप्पा किती सुंदर दिसते. आणि इकडं अर्णव बघा,
अहो तुम्ही काढा ना, कसलं पडलं.
हा हे बघा इकडं आपले ढग आले, ढग. आपलं जम्मू काश्मीरचं आहे ना, हिमालयातला देखावा आहे मित्रांनो, त्यामुळं अर्णव हे बघा इकडे ढग येत आहेत. धुकं उतरलं, धुकं आलंय पूर्ण खाली, दिसतंय का?
अरे असं काय
हे बघा धुकं. <laughs> तर आता आरती करायची मस्त.
म्हणजे मी का म्हणजे मी का कोणी मला म्हणायचंय.
गायच इकडे बघा आता समई, नवीन समई आपली लावलेली आहे इकडं. तिकडं वैष्णवी पण लावलेली आहे आमच्या समई.
ती येते
गाईच हे बघा आता किती सुंदर दिसतोय आपला बाप्पा.
नाही संपणार.
आता आरती करायची मित्रांनो आपल्याला मस्त.
विघ्नाची
विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी सिंदुराची, कंठी झळके माळ
सर्वांगी सुंदर उठे मुक्ता फळांची जय देव
जय देव जय देव जय मूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे स्वामी मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. रत्ना खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केसरा.
निर्वाणी रक्षावे सुखनंदना जय देव जय देव मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन मात्रे मन हारी तुझ संसारी अनाथ नाते अंबे करुणा केसारी वारी वारी जन्म मरणाचे हारी हारी.
जय देव जय देव.
प्रसन्न होतील दासा
देशापासून सोडी, दुःखापासून सोडी.
पाशा अंबे तुझवार कुंकुम कुंकुम विलासा.
नरहर तल्लीन झाला पंच पंचलेशा.
जय देव जय देव.
भावे वाळी मने नमा. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या द्रविणं तमेव, तमेव सर्वं मम देव देव.
माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मन
कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभावात् करोमि
करोति करोति यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि.
वासुदेव.
आई आता आरती झालेली. अर्णव इकडे बाप्पाला मोदकांचा प्रसाद अर्पण करतोय.
केवढं करायच्या? एवढे एकच ना?
ओम यज्ञेन यज्ञमंत देवास्तानि धर्माण्या प्रथमान्यास तेह नाकं मयि मानस चंद्र यंत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः.
देवाहा
ओम राजाधिराय प्रसये सायिने नमो
राज
नमो वैष्णव समे काम
वैष्णाय कुर्महे. समे कामन काम कामाय महाकामय वैष्णो ददातु.
महा
कुबेराय वैष्णाय महाराज नमः.
महाराजा.
ओम स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराज्य दीप.
ओम स्वस्ति साम्राज्यम भोजन स्वराज्यम वैराज्यम पारमेष्टम महाराज्यम. गाईज, तर आता आम्ही आलोय गाडीतल्या बाप्पाची पूजा करायला, कारण की बाप्पा हा आपला बारा महिने असतो आणि पप्पांची रक्षण पण करतो. बघा गाईज, किती छान आहे आपला बाप्पा. इकडं फुल ठेवले, त्याला हार घातलाय आणि दुर्वा.
आईसे आपल्याला बाप्पासाठी दुर्वा,
हात तर काढा ना.
इकडं फूल आणि बाप्पाला मोदक. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
बाप्पा, काय चुकलं तर माफ कर रे बाबा.